नमस्कार. आज आपण विठोबाला विठोबा vitthal हे नाव कसं पडलं त्याची एक गोष्ट ऐकणार आहोत. कृष्ण आणि रुक्मिणी यांचं एकदा खूप मोठं भांडण झालं आणि त्या भांडणाचा परिणाम काय झाला माहिती आहे? तर रुक्मिणी कृष्णावर रुसून बालातून बाहेर पडली आणि दिंडीरवनाकडे निघाली. आता रुक्मिणी तर निघाली, कृष्णाला वाटलं ही येईल परत, पण ती काही परत आली नाही आणि म्हणून तोही तिला शोधायला तिच्या मागे मागे निघाला. पण रुक्मिणी बरीच पुढे निघून गेलेली असल्यामुळे कृष्णाला ती काही दिसली नाही. पण त्याच्या कानावर कृष्णाचं नामस्मरण कोणीतरी करत आहे असा आवाज आला. मग कृष्ण रुक्मिणी शोधण्याच्या ऐवजी त्या आवाजाच्या दिशेने गेला. जाऊन पाहतो तर काय, एका झोपडीमध्ये एक तरुण आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. तो तरुण म्हणजे होता पुंडलिक. कृष्णाने त्याला हाक मारली की बाळा, अरे तू माझं नामस्मरण करत आहेस, ते ऐकून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि ते तुझ्या भेटीला आलो आहे. पण पुंडलिकाने कृष्णाला सांगितलं, भगवंता, मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे, ते थोड्याच वेळात झोपतील, ते झोपले की मग मी आपल्या दर्शनासाठी बाहेर येईन. बराच वेळ झाला, पुंडलिक बाहेर आला नाही. कृष्णाने पुन्हा त्याला आवाज दिला. मग पुंडलिकाने त्याच्या जवळच पडलेली एक वीट बाहेर फेकली आणि देवाला त्या विटेवर थांबून थोडा वेळ वाट बघण्याची विनंती केली. थोडाच वेळात आईवडील झोपले आणि पुंडलिक कृष्णाच्या भेटीला बाहेर आला. देवाचं दर्शन घेतलं. कृष्ण त्याच्यावर अतिशय प्रसन्न झाला. मग तो पुंडलिकाला म्हणाला की तुला काय हवं ते माग, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. पुंडलिक म्हणाला, देवा, माझ्यावर प्रसन्न होऊन तुम्ही मला इथे येऊन दर्शन दिलं, पण तुमचे अनेक भक्त आहेत, त्यांना तुमचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला शोधत यावं लागतं. तर तुम्ही जर खरंच मला काही देणार असाल तर या इथेच तुमच्या भक्तांना दर्शन देण्यासाठी कायमस्वरूपी राहा. कृष्णाने पुंडलिकाची ती विनंती मान्य केली आणि पाषाण रूपात त्या विटेवर कमरेवर हात ठेवलेल्या स्थितीत तिथेच थांबला आणि ते ठिकाण म्हणजे पंढरपूर. आता बघा, आपण बघतो की पंढरपूरला विठ्ठलाचं मंदिर वेगळं आहे आणि रुक्मिणीचं मंदिर वेगळं आहे. त्याचं कारण, जेव्हा कृष्णाने vitthal रूप पाषाण रूप घेतलं त्यावेळेला त्याच्यासोबत रुक्मिणी नव्हती आणि विटेवर उभा म्हणून विठोबा vitthal असं नाव त्याला मिळालं. गोष्ट आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.